हॅलो, नमस्कार. आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यात आधी तुम्हाला गोकुळाष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता तुम्ही बघू शकता आमच्या घरी, म्हणजे मी ज्या घरात राहते त्या घरात नाही, पण आमच्या बाजूच्या घरात, म्हणजे जिथे आमचा सगळ्यात आधी गणपती वगैरे एकत्र असायचा त्या आमच्या घरामध्ये गोकुळाष्टमीची ही पूजा चालू आहे. आणि आम्ही आमच्या घरात बाकी सगळे सण एक सेपरेट साजरे करतो, पण ही एक पूजा आहे जी गोकुळाष्टमीची, ती आम्ही सगळेजण एकत्र त्याच अजूनही जुन्या घरामध्येच साजरी करतो. बाकी आमच्या दोन्ही घरामध्ये गणपती असतो, दोन्ही घरामध्ये सेम दिवस गणपती असतो, जास्तीत जास्त जेवढं पॉसिबल होईल आधी याआधी. आणि आता पण आम्ही प्रयत्न करू की आमचा सेम गणपती असेल वगैरे, पण ते सगळं पुढे. तर आजच्या ह्या पूजेनिमित्त आम्ही सगळे असे छान एकत्र जमलो आहोत आणि ही आता पूजा चालू आहे. पूजा तर चालू आहे, पण त्याचबरोबर आमच्याकडे गोकुळाष्टमीला कोकणामध्ये स्पेशली महत्त्वाचा भाग म्हणजे आंबोळ्या, वाटाण्याची उसळ आणि शेगलाची भाजी, म्हणजे शेवग्याच्या शेंगाच्या पाल्याची भाजी आणि गोड म्हणून खीर, हे खूप महत्त्वाचं जेवणामधला मेनू आहे आणि त्याचीच ही तयारी चालू आहे.
जेवण आमचं चालू आहे, रेडी होत आहे. तुम्ही बघू शकता आपल्याकडे गोकुळाष्टमीला आंबोळ्या, शेगलाची भाजी, उसळ, हे सगळं जेवण रेडी आहे. आता फक्त आंबोळ्या बाकी आहेत आणि तिकडे पूजा चालू आहे. सो खीर कसली घे? तांदळाची लापशी. ह्या घे रे. जेवण बनवून येता मग प्लीज सगळ्यांनी जेवू घेवा. थोड्या वेळात आमच्याकडे मेन्यू आंबोळी, शेगल्याची भाजी, वाटाण्याची उसळ आणि खीर ही आहे. सगळ्यांनी नक्की या. सगळ्यांना पुन्हा एकदा गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी आमच्या घरातल्या अशा एका मेंबरला भेटवणार आहे जी स्वतः कधी जेवण करत नाही, पण आईला इन्स्ट्रक्शन देते how to make आंबोळ्या. कसं शिकवतं हर्षू तू आई?
काय आई शिकव तुला.
काय दिलं इन्स्ट्रक्शन?
काय नाही गो, जा गो.
पीठ पातळ झाला, जाड झाला.
काय नको, काय नको, नको, नको,
उलट आता मस्त दिसतो. चल काढ.
छान नवीन गाऊन घेतलायस का तू?
हो, किसा.
ओ my God.
गाऊनच बघत नाही ना.
तुझं काय गो उपवास हा?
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 काय?
ह्याचं म्हटलं उपवास हा?
नाही नाही.
उपवास हा. हळूहळू.
ते मी असं तेका सांगितलं.
कोणी तू सांगितलं?
मी सांगितलं तेका, म्हणजे आता मेसेज करून ठेवले तर गेला काहीतरी.
म्हणजे माझ्या भोवताल पाय आणतात आता.
गो तू कपल ह्या करतलो का, शूट करतलो का? जा असंच कोतो घेऊन ये.
ब्लॉग साठी कपल शूट कशाला बाय?
अरे ऍक्टिव्हिटीज असतात ते सध्या ट्रेंडिंग आता. तर युट्यूब पण चालवू शकता, तर इन्स्टा काय करू शकता मग.
आंबोळ्यांनंतर ते आता मला content create, how to make content. शी, माझा अवतार बाई, मी ह्या अशा घाणेरड्या अवतारात व्हिडिओ करत होताय. ओके, आता मी कशी दिसतेय? छान.
लग्नाचे फोटो काढून देऊ.
आज मी 800 रुपये खर्च करून दिला पायासाठी. माझा पाय मोडलो की नाही चेक करून गेलो ना, एक्सरे काढून गेलो, पण लकीली नाही मोडा.
तर इकडे तिकडे उड्या मारून जाऊन सगळीकडे टाइमपास केल्यानंतर परत एकदा आम्ही पूजेच्या इथे येऊन थांबलो, कारण की आता पूजा संपत आलेली आहे आणि लगेचच आरती सुरू होणार होती म्हणून. आणि हीच एक मजा असते की आपण सगळेजण अशा कार्यक्रमांना कोकणात तरी स्पेशली एकत्र असतो आणि सगळेजण छान मस्त, म्हणजे सगळेच लहान मोठे एकत्र येऊन छान मजा करतो आणि त्यासाठीच इथे पण आमचं ते चालू आहे. वाव, खूप दिवसांनी खूप महिन्यांनी असे हे सण आले की खूप छान मजा येते. आणि आता लगेचच आमची आरती सुरू होते आहे.
चंदनाची ओटी कुमकुम केशराई, जय दत्त मुकुट शोभतो बरा, लोकोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. वक्रतुंड नैना आसरा माता वत्ताये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
आरती पूर्ण झालेली आहे आणि एक गंमत म्हणजे ना, भटजी आणि आमची आरती जेव्हा आम्ही म्हणतो एकत्र तेव्हा ती कधीच आरती मॅच होत नाही, कारण की त्यांची काहीतरी वेगळी पद्धत असते, आमची वेगळी पद्धत असते, पण एक मज्जा असते.
रघुनायका मागणी
आता जय जय रघुवीर.
यानि तानि च पापानि जन्मानुकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणान् मदेवन्नताचरणं मम मनाय तस्मात् कारुण्यवायुर्.
आरती झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की सगळ्यांनी आता चला पटापट पाया पडून घ्या. तर त्याप्रमाणे आम्ही असे छान सगळेजणांनी रांग लावली आहे आणि आम्ही सगळेजण एक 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 जण येऊन पाया पडतो आहे. आणि तुम्ही पण आमच्या बापाच्या, आमच्या श्रीकृष्णाच्या पाया पडून घ्या. आमच्या सगळ्या कुटुंबाचं देव भलं करोच, त्याचबरोबर माझ्या सगळ्या सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सचं पण बरं करो अशी मी प्रार्थना करेन आमच्या श्रीकृष्णाकडे. तर पटापट पाया पडून घ्या तुम्हीसुद्धा. सगळ्यांचं पाया पडून झाल्यानंतर प्रसाद वगैरे खाल्ल्यानंतर आम्ही आमच्या भटजींना टाटा बाय बाय केलं आणि त्यांना गणपतीसाठी सुद्धा सांगितलं की लवकर या, वेळेत या, आम्ही वाट बघतोय. आणि त्या काय माहीत काय पण माझ्या भाचीचं माझ्यावर प्रेम ओतू जात होतं, त्यामुळे ती सारखं सारखं येऊन माझे हात चेपून देत होते आणि सारखी सारखी माझ्या कुशीत येत होते. आणि तेवढ्यात आम्हाला कळालं की कोणतरी पाहुणे आलेत. म्हणजे मगाशी वहिनी बोलली की कोणतरी आलं, पण कन्फर्म नव्हती. परत जाऊन तिने चेक केलं आणि बघितलं तर येस, पाहुणे आलेले होते.
बाय the way, ही पण जी बोलते ती माझ्या भावाची मुलगी आहे, म्हणजे माझी भाचीच आहे. जरी माझ्यापेक्षा मोठी दिसत असली तरी पण ती वयाने माझ्यापेक्षा खूप लहान आहे. आणि ती म्हणत होती, आमचं डिस्कशन चालू होतं की नको ना व्हिडिओ, मला नको घेऊस व्हिडिओत वगैरे, पण मी तिचं काही एक ऐकलेलं नाही आहे आणि हा व्हिडिओ मी पूर्ण अपलोड करणार आहेच. आणि तर असा होता आमचा हा माझा आजचा व्लॉग. एवढंच मी शूट करू शकले, याच्यानंतर पुढे काही केलं नाही आहे शूट. तर जेवढा व्हिडिओ बनवला आहे तो प्लीज पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास कमेंट करा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you for watching.